वाईट वेळ एक प्रेरणादायी बोधकथा. एका नगरात एक राजा राहत होता. एक दिवस एक विद्वान संत त्या नगरात आले. राजाने त्यांना पाहिले व आपल्या महालात येण्याचे आमंत्रण दिले. राजाने त्यांची खूप सेवा केली. राजाच्या सेवेने प्रसन्न होऊन त्यांनी राजाला एक ताबीज दिली आणि म्हणाले की जीवनात जर अडचणी संपत नसतील आणि तुला असे वाटू लागेल की आत्ता सगळे संपणार आहे, त्यावेळेस तू या ताबीजमधील कागदवरील मंत्र वाच, परंतु त्याआधी हे ताबीज उघडू नकोस. राजाने संताद्वारे दिलेले ताबीज गळ्यात घातले. काही दिवसांनी राजाच्या नगरीवर शत्रूंनी आक्रमण केले. शत्रूशी लढत राजाची सेना हरली. राजा आपले प्राण वाचवत जंगलात पळाला व गुहेत लपून बसला. त्याला त्या गुहेत शत्रूंच्या पायांचा आवाज ऐकू आला. राजाला वाटले की आता आपण फसलो आहे, आता सगळे संपले आहे, आता शत्रू सैनिक आपल्याला बंदी बनवतील. त्याचवेळी त्याला संतांनी दिलेली ताबीज आठवली. राजाने तुरंत ताबीज उघडली आणि कागद वाचायला घेतला. त्याच्यावर लिहिले होते की ही वेळही जाईल. राजाला हे वाचून जरा समाधान मिळाले. त्यानंतर थोड्या वेळाने शत्रूंच्या पायांचा आवाज येणे बंद झाले. राजाने गुहेतून वाकून पाहिले तर शत्रू सैन्य तेथून बरेच लांब निघून गेले होते. त्यानंतर राजा आपल्या राज्यात परत गेला व त्याचे प्राण वाचले. तात्पर्य, चांगले दिवस असो वा वाईट दिवस असोत, ते नेहमीच राहत नाहीत. आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की वेळ बदलते. वाईट वेळ असेल तर स्वतःला सांगा की ही वेळही जाईल.